CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर जिल्हा नागपूर येथील जय हिंद प्रोजेक्ट कंपनीच्या विरोधात साखळी उपोषण आत्मदहनाच्या मार्गावर. सर्व पैसे धारक व कर्मचारी यांना न्याय मिळवण्याकरिता दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणाला अद्यापही न्याय मिळाला नाही. जैन प्रोडक्ट्स कंपनीतील मेन प्रोजेक्ट व्यवस्थापक चेतन तोलानी यांनी साखळी उपोषणाला भेट देऊन तीन सप्टेंबर रोजी सगळ्या पीडित यांचे हिशोब करून चार सप्टेंबर तारखेला पूर्ण पैसे सगळ्यांच्या खात्यात जमा करतो म्हणून कळमेश्वर पोलीस निरीक्षक मनोजजी काळबांडे यांच्या समक्ष सगळी चर्चा होऊन तरी सुद्धा अकरा सप्टेंबर तारीख येऊन सुद्धा अजूनपर्यंत साखळी उपोषण मधील आलेल्या पीडितांना न्याय मिळाला नाही व जैन प्रोडक्ट कंपनी ही उडवा उडवीचे व दमदाटीचे भाष्य करताना दिसत आहे. हे साखळी उपोषण आता आमरण उपोषण किंवा आत्मदहन करण्याच्या मार्गावर आहे. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर.
जय महाराष्ट्र. मी CT India News उपसंपादक नागपूर ग्रामीण मंगेश गमे. आपण आलेलो आहोत कळमेश्वर येथे, जे जय हिंद प्रोजेक्ट कंपनीच्या विरोधात येथील कर्मचाऱ्यांनी आणि वेंडर लोकांनी जे उपोषण मांडलेलं होतं, साखळी उपोषण, त्यांची भेट घेण्याकरिता जाणून घेऊया की यांचेवाले पैसे त्यांना मिळाले की नाही म्हणून. हे आपले आहे अरुणजी निघोर.
नमस्कार.
जी.
हॅलो.
आपल्याला पैसे मिळाले का सर? आपल्याला आपलं नाव काय पूर्ण?
नाही नाही. अरुण लक्ष्मणराव निगोट.
आपले कशाचे पैसे होते?
बोलेरो गाडी होती, किरायाने दिली होती तीस हजार रुपये पर मंथ.
हम्म. हम्म.
त्या हिशोबाने आमचे सहा सात महिन्याचे पैसे दीड लाख रुपयाच्या जवळपास आणि ट्रॅक्टरचे आहेत तीन एक महिन्याचे, असे जवळपास दोन पावणे दोन लाख रुपये आहेत.
हम्म. अजूनपर्यंत तुम्हाला दोन तारखेपासून जे तुम्ही बसलेले आहात, पण तुम्हाला अजूनपर्यंत काही कोणाला काही पैसे मिळाले आहे का?
काही आश्वासन नाही आहे.
जसं जैन कंपनीचं म्हणणं आहे की आम्ही काही जणांना पैसे टाकलेले आहेत,
ते चॉकलेट देण्याचं काम करतात, ते बी कॅडबरीच्या वरचं आहे आणि ते चॉकलेट खाऊन मिळालेले नाही.
एकालाही पैसे मिळाले नाही असं म्हणणं आहे.
दोन तारखेपासून जसे तसे बसलेलो आहो आम्ही.
आता समोर आपली काय राहणार आहे?
आता सामोजी चालणार. आता आमचे मंगेश भाऊ.
लाइट चला गया था.
शंकर लाल आपका, और बाकी जो आपकी जो ये क्या नाम है, निपुल,
पूरे टीम के नाम बताओ अभी तुम्हारे.
दादा सिंह, पप्पू सिंह, राजकुमार, दुर्गेश, लाल सिंह, दिनेश प्रजापति, मोहित और प्रदीप, ये सारे लोग हैं यहाँ पे.
नहीं, अभी हम इधर सिर्फ दो आदमी हैं. ये लोग बोल रहे.
आप सब अपना अकाउंट नंबर दे दीजिए. अपन भाई को.
ठीक है, कल आपका का सैलरी बाकी है, कल सुबह जमा हो जाएगा। आप अपना अकाउंट क्यों बाकी रह गया ये रिकॉर्डिंग बंद कीजिए आप।
नहीं, रिकॉर्डिंग नहीं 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 रिकॉर्डिंग तो रहेंगी ना, जो बातचीत कर रहे हैं।
ठीक, आप कौन?
मैं शिवसेने से हूँ, मंगेश गमे।
आप अपना अकाउंट नंबर जितना है, सैलरी जिनका बाकी है वो अमन भाई को सबका अकाउंट नंबर दीजिए, ठीक है? कल सुबह आपका सैलरी
तो अकाउंट तो सबके पहले से सबका सैलरी आ रहा था।
नहीं, सैलरी
देखिए भाई साहब, ऐसा है, अरे आप छोड़ दीजिए, अकाउंट डिटेल दे दीजिए, क्या दिक्कत है?
डबल नाम।
हाँ, देने के लिए ठीक है।
मोहित मोहित तो दूसरा मोहित आ गया ना।
देने के लिए
दिक्कत नहीं अकाउंट डिटेल की।
तो तो है ना, उसको दे देना ना।
नहीं नहीं ठीक है ना, अकाउंट डिटेल
सबके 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 दे देंगे, सबके दे देंगे।
अकाउंट डिटेल ले लो, जो डिटेल चाहिए वो ले लो, लेकिन पैसे
आपको पैसा दिया है, दोबारा अकाउंट डिटेल देने को कोई प्रॉब्लम
नहीं नहीं नहीं,
दो दे देंगे जी, एक क्या दो अकाउंट ले लो, क्या दिक्कत है?
नहीं। पैसा देना है, नहीं देना होता तो बात और। ये सबके बीच में बोलता हूँ, लेकिन बेटा देखो थोड़ा पेशेंस तो मेरे साथ रखना पड़ेगा। मेरा जो पैसा है मैं तो इमीडिएटली देता हूँ, बाकी जो डिस्प्यूटेड पैसा है वो मैं तो करता हूँ।
उद्या पाटील येऊन राहिला.
दोपहर के बाद मैं खुद आ जाऊंगा, मंगेश भैया के साथ में आ जाऊंगा, सबका पेमेंट आपको एनओसी सबका देगा।
हाँ। हाँ ठीक है, वो कर देंगे। पेमेंट लेंगे तो सब वापस ले लेंगे जो कुछ है।
सबका एक एनओसी बना देंगे।
हम्म।
हाँ रुको, एनओसी बना देंगे, मैं दो मिनट करता हूँ तो सबका अपन क्या है कि एनओसी जिन जिन ने नाम लिखे ना उसका अपन एनओसी
हाँ हाँ, एनओसी दे देंगे ना, ऑब्जेक्शन सर्टिफिकेट दे देंगे।
भैया नहीं, पैसा तो आपके अकाउंट में ऑनलाइन ही है।